अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कोकणच्या बायोडायव्हर्सिटीत आता विज्ञानाचा वापर व्हायला हवा असं मत डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
आपली ही जी श्रीमंती आहे, बायोडायव्हर्सिटी आहे वगैरे वगैरे, ह्याच्यामध्ये सायन्सचा वापर करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून इथे चांगल्या टेस्टिंग फॅसिलिटीज म्हणा, हाय क्वालिटी वगैरे, आपल्याला ते टेस्टिंग करायला आता आपण गुजरातला जातो, इथे जातो, त्यात याची काही आवश्यकता नाही. आपण स्वयंपूर्ण व्हायला पाहिजे. आणि मला सांगायला आनंद होतो की आजच मी हा रिपोर्ट मागून घेतला. डायरेक्टर होते डॉक्टर आशिष लेले, त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि ते त्यांची टीम इथे पाठवणार आहेत की आपण इथून पुढे कसे जाऊ. तर हा माझा पहिला मुद्दा झाला, जे आपण करतो आहे ते उत्तम कसं करावं. कारण आपण पाहिलं असेल की आंब्यालासुद्धा आता त्याची क्वालिटी कमी व्हायला लागलेली आहे, पेस्टिसाइड्स वापरली जातात वगैरे वगैरे अनेक भाग आहेत. तर त्याच्यावर आपल्याला ज्ञा नवीन ज्ञान, नवीन तंत्रज्ञान ह्याचा वापर करून आपण ह्याच्यातनं पुढे जायला पाहिजे. हा त्यातला पहिला भाग. सायंटिस्ट असल्यामुळे मला हे सांगणं पहिली गोष्ट महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट अशी की मोठे प्रयोग इथे करायचे आले म्हणा, पेट्रोकेमिकल्स म्हणा, रिफायनिंग म्हणा किंवा आपलं न्यूक्लिअर प्रोजेक्ट्स वगैरे, त्याच्यामध्ये लोकांची भीती असते की माझ्या आंब्याचं काय होईल वगैरे वगैरे, कळलं की नाही. तर त्यासाठी आपल्याला मानसिकता बदलावी लागेल. कारण जर आपल्या मुलांनी मुंबईत जाऊन शेवटी काहीतरी करायचं, टेक्स्टाईलमध्ये काम करायचं हे वगैरे, ते तो भाग सोडला, ते आता सोडलं पाहिजे. आणि कोकणामध्ये आपण अपॉर्च्युनिटीज कशा तयार करू हे फार महत्त्वाचं आहे. मानसिकता बदलली पाहिजे. मला कोणीतरी काल सांगितलं की इथे सुद्धा मुलगा जर मुंबईत हे करत असेल त्याला मुलगी मिळते, पण इथलंच असलं तर मिळत नाही. ही मानसिकता चुकीची आहे, नाही का? आपलं सिंधुदुर्ग आहे, तर आपल्या ह्याच्यात व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी मला आठवतं मी काही लोकांशी इथे बोलत होतो, सावंतवाडीला आलो तेव्हा ते म्हणाले नाही मग पण रिफायनिंग आलं तर आमच्या आंब्यांचं काय होईल, कळलं का? हो, मी त्यांना सांगितलं जामनगर रिफायनरी ही जगातली सगळ्यात मोठी रिफायनरी आहे आणि तिकडचं जे ह्याचं मँगो ऑर ऑर्कर्ड आहे, ऑर्चर्ड आहे आपल्या ह्याचं, तिथून एक्सपोर्ट होतात आंबे, रिफायनरीच्या बाजूलाच असलेले. तर हे जे सगळे भ्रम आहेत हे आपण काढून टाकले पाहिजेत. या ही भीती चुकीची आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.